भुसावळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी जानेवारी सव्वीस रोजी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी तहसीलदार नीता लबडे, मुख्याधिकारी राजेंद्र फातले, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे उपस्थित होते. झेंडा वंदन झाल्यानंतर शहरातील के Narkhede English medium school, Biyani Marathi Vidyalaya, Tapte public school, M I Teli English medium school, भा धो पाटील प्राथमिक विद्या मंदिर या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना तसेच नगरपालिका कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हाँ जी, ओके. हाँ सर. हाँ सर.
भुसावळ तालुक्यातील आणि भुसावळ शहरातील सर्व नागरिकांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या अ, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने इथं जे वेगवेगळे संचलन झाले लहान मुलांपासून तर ज्युनियर कॉलेजच्या मुलांची, त्यांचे शिक्षकांचं, त्या मुलांचं फार अ, अभिनंदन आहे, कौतुक आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी कार्यक्रम सादर केले. या आता दरवर्षी अशाच पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करण्याचं आमचं नियोजन आहे आणि अ, वेगवेगळ्या शाळांना याबाबत संधी दिली जाईल. पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.
सर, मैदान कधी होणार आहे?
मैदानाचं झाले, आता डी पी आर वगैरे तयार करतोय.
पण दरवर्षी तो त्रास होत असतो.
<laughs> नाही, करू करू.